संध्याकाळी जेव्हा पती ऑफिसमधून घरी आला तेव्हा पत्नीने त्याच्यासाठी गरमागरम चहा बनवून आणला. चहा पिताना पत्नी हळू आवाजात म्हणाली, उद्या मी माहेरी जाऊ का? खूप दिवस झाले गेलेच नाही. पती हसत म्हणाला, ठीक आहे, सकाळी ऑफिसला जाताना तुला सोडून जाईन. दुसऱ्या दिवशी पतीने पत्नीला माहेरी सोडले आणि म्हणाला, घरी एकटा काय करू, असं करतो, संध्याकाळी ऑफिसवरून थेट इथेच येतो, शेवटी हेही तर माझेच घर आहे ना. पत्नी म्हणाली, ठीक आहे. संध्याकाळी जेव्हा जावई बापू सासरी पोहोचले तेव्हा त्यांचे प्रेमाने व आदराने स्वागत करण्यात आले. थोड्या वेळाने सासू जावयाला प्रेमाने म्हणाली, जावई बापू, तुम्हाला जर जमणार असेल तर जरा बाजारातून भाजी आणून द्याल का? जावई मोबाईलमध्ये व्यस्त होता, त्याने ते ऐकले नाही. मग सासूबाईंनी जरा मोठ्या आवाजात पुन्हा सांगितलं, जावई बापू, ऐकलं नाही का? जरा बाजारातून भाजी आणून द्या ना. जावयाने सासूचा मोठा आवाज ऐकला. तो रागात उठला आणि म्हणाला, मी काय तुमच्या घरचा नोकर आहे का जे मला तुम्ही घरकाम सांगत आहात? हे ऐकून सासूबाई घाबरल्या. त्या हात जोडून म्हणाल्या, अहो नाही जावई बापू, मी तर तुम्हाला माझ्या मुलासारखं समजून बोलले, म्हणून थोडा आवाज मोठा झाला असेल. लगेच मुलगी तेथे आली आणि म्हणाली, आई, जावई हा जावईच असतो, तो मुलगा कधीच होऊ शकत नाही, त्यामुळे हा विषय इथेच संपव. मित्रांनो, तुम्ही देखील पत्नीच्या बोलण्याशी सहमत आहात का?